दोन तृतीयांश सदस्य घेऊन गेल्याशिवाय पक्षांतर बंदीच्या कारवाईतून मुक्तता नाही हे राजकारण्यांनी ओळखलं. पण सध्या दोन तृतीयांश सदस्यांना घेऊन सरळ सरळ पक्षावरती दावा ठोकायचा आणि आम्ही घटनेची फसवणूक केली आहे राजकारण्यांना माहिती आहे, पण आम्ही मतदारांना तुम्हाला फसवलं नाही याचं कारण पुढे करताना पक्ष नेतृत्वाशी होणारा संवादाचा अभाव पुढे दाखवायचा. पक्ष नेतृत्वाचा ही भारतीय राज्यघटनेची फसवणूक होती. न्यायव्यवस्थेनं त्या तीनही आमदारांना पाठीशी घालण्याचं काम केलं होतं. जर न्यायव्यवस्था भारतीय घटनेची फसवणूक होताना या सगळ्यांना पाठीशी घालत असेल तर मतदार म्हणून आमची फसवणूक होत नाही असं आम्ही कसं काय म्हणू शकतो? नमस्कार. फणसाची आणि पेरूची चोरी पचवाय फार कठीण, म्हणजे कितीही लपवा त्याचा वास हा बोंबलून उठणारच. जवानीची मस्ती आणि म्हातारपणीचा खोकला कधी दाबून दबेल काय? आज ना उद्या तो उफाळणारच. दारूबाजाच्या तोंडाची आणि बोकडाच्या अंगाची दुर्गंधी कितीही लपवा, त्याच्यावरती बुरखा जरी झाकला तरी त्याचा भपकारा हा यायचाच. महाराष्ट्राच्या राजकारणाची, देशाच्या राजकारणाची आणि फसवणूक नाट्याची अवस्था सुद्धा अशीच काहीशी झालेली आहे. पण अद्याप कळेना फसवणूक नेमकी घटनेची झाली का मतदारांची. नमस्कार ज्ञाते वक्ते रसिक हो आणि जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी vivekanand Patil majagaonkar विषय मांडण्यासाठी उभा आहे. फसवणूक घटनेची की मतदारांची? मित्रांनो, राजकारण म्हटलं की त्याला गजकरणासारखी खाजवेल तेवढी खाज सुटते. मग आमचा कला आमचा, जवळचा की चमचा असे म्हणत खाजवा खाजवी सुरू होते आणि त्याच्यातूनच मग सत्ता आली की मी मिरवणार आणि सगळ्यांची जिरवणार असे म्हणत आडवा आडवीच्या आणि जिरवा जिरवीच्या राजकारणाला ऊत यायला लागतो आणि त्याच वेळेला फसवणूक नाट्याला सुरुवात होते. मग एकोणीसशे पंच्याहत्तर ला इंदिरा गांधींनी लादलेली आणीबाणी असेल, व्ही पी सिंगांचं गेलेलं सरकार असेल, अटल बिहारी वाजपेयींचं एकामतानं गेलेलं सरकार असेल किंवा त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये एकोणीसशे अठ्याहत्तर ला वसंतदादांना पर्याय म्हणून महाराष्ट्रात उभा केलेला पुलोदचा प्रयोग असेल, दोन हजार सतराला गोवा, एकोणीसला कर्नाटक, वीसला मध्य प्रदेश आणि एकवीस ते तेवीस महाराष्ट्राच्या फसवणूक नाट्याचा तीन अंकी प्रयोग हा पूर्णपणे यशस्वी झाला. आणि त्यावेळेला हा सगळा इतिहास हा घटनेच्या आणि मतदारांच्या फसवणुकीचा इतिहास आहे असं वक्ता या नात्यानं माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे. मित्रांनो, राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा शत्रू नसतो आणि कायमचा मित्र नसतो. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या उक्तीप्रमाणे इथले राजकारणी सत्ता आल्यानंतर राजरंग बदलतात, गट तट दल बदलायला लागतात. ज्या वेळेला एकोणीसशे सदुसष्ट ला हरियाणाचे आमदार गयालाल यांनी पंधरा दिवसात तीन राजकीय पक्ष बदलले होते तेव्हा आयाराम गयाराम ही म्हण प्रचलित झाली होती. तेव्हापासून जनाधार आणि इथल्या राज्यघटनेला फाट्यावरती मारून सतरा ठिकाणांचं लुगडं घालून गर्तीप्रमाणे उजळ मात्यानं फिरण्याप्रमाणे आमचे राज्यकर्ते हे दिवसाढवळ्या राज्यघटनेची फसवणूक करायला लागलेत. मग राज्यघटनेला कळालं की आपली फसवणूक होते तेव्हा एकोणीसशे पंच्याऐंशी ला दहावं परिशिष्ट जोडण्यात आलं आणि पक्षांतर बंदीचा कायदा करण्यात आला. पण प्रत्येक कायदा हा मोडण्यासाठीच असतो हे आमच्या राज्यकर्त्यांनी पूर्णपणे ओळखलेलं होतं. कारण मोराचा पिसारा आणि कोंबड्याचा तुरा गेल्यानंतर ते जसं उंड भुंड फिरतं, सत्ता गेल्यानंतर ना आपली अवस्था हीच होणार आहे. म्हणून आमचे राज्यकर्ते निवडणुका येण्या अगोदर जनतेला पंधरा लाख खात्यात देतो म्हणतात, मागेल त्याला कर्जमाफी देतो म्हणतात, आश्वासनांचा महापूर आणतात आणि निवडणुका होण्या अगोदर जनतेला तुमच्यासाठी काय पण असं म्हणायचं आणि निवडून गेल्यानंतर विचारसरणी फाट्यावरती मारून गठबंधन करायचं आणि जनतेला बाळ म्हणून जवळ घेऊन काटकीनं घाण तोंडात घालायची. हा केविलवाना प्रकार म्हणजे भारतातल्या घट-, भारतातल्या मतदारांच्या फसवणुकीची सगळ्यात पहिली पायरी आहे असं माझं मत आहे. पक्षांतर बंदीचा कायदा आला, दोन तृतीयांश सदस्य घेऊन गेल्याशिवाय पक्षांतर बंदीच्या कारवाईतून मुक्तता नाही हे राजकारण्यांनी ओळखलं. पण सध्या दोन तृतीयांश सदस्यांना घेऊन सरळ सरळ पक्षावरती दावा ठोकायचा आणि आम्ही घटनेची फसवणूक केली आहे राजकारण्यांना माहिती आहे, पण आम्ही मतदारांना तुम्हाला फसवलं नाही याचं कारण पुढे करताना पक्ष नेतृत्वाशी होणारा संवादाचा अभाव पुढे दाखवायचा, पक्ष नेतृत्वाचं वय पुढे दाखवायचं, आम्हाला आमदार निधी मिळत नव्हता असं म्हणायचं आणि जनतेला आपण फसवतच नाही हे दाखवण्याचं काम हे राजकारणी करतात. पण आमच्यासारखे सुज्ञ मतदार ओळखतात की ही आमची फसवणूक झालेली आहे. दोन तृतीयांश सदस्य जनता दलाचे एकोणीसला कर्नाटकात पक्षांतर बंदी करा, पक्षांतर करायला तयार नव्हते, पण कर्नाटकातलं सरकार पाडायचं होतं म्हणून जनता दलाच्या तीन आमदारांनी सरळ सरळ राजीनामा दिला होता आणि तिथलं सरकार पाडलेलं होतं. ही भारतीय राज्यघटनेची फसवणूक होती. न्यायव्यवस्थेनं त्या तीनही आमदारांना पाठीशी घालण्याचं काम केलं होतं. जर न्यायव्यवस्था भारतीय घटनेची फसवणूक होताना या सगळ्यांना पाठीशी घालत असेल तर मतदार म्हणून आमची फसवणूक होत नाही असं आम्ही कसं काय म्हणू शकतो? मित्रांनो, राजकारणातला राजकीय स्थिरता असेल तर प्रदेशाचा आर्थिक विकास करता येतो. मात्र ज्या पद्धतीनं मासा हा पाण्याशिवाय राहू शकत नाही, आमचे राजकारणी सत्तेशिवाय तसेच राहू शकत नाहीत. म्हणून आलेली सरकार पाडायची, आमदार पळवायचे, ईडी सीबीआयचा ससेमिरा त्यांच्या मागे लावायचा आणि आपली राजकीय पोळी भाजायची आणि जनतेची आणि मतदारांची फसवणूक करायचं, हे काम आमचे राजकारणी करतात. आणि मतदारांना कळतं की आता आमची फसवणूक झालेली आहे. म्हणून आमच्या इथले मतदार म्हणतात की एक तर आमचं मतदान कार्ड विकत घ्या, नाहीतर आमच्या बोटाला शाही लावण्याऐवजी चुना लावण्याचं काम तुम्ही करा. म्हणजे मतदारांना याची जाणीव झालेली आहे की आमची फसवणूक ही आता झालेली आहे. तुम्ही म्हणाल इथल्या घटनेला कळत नाही का स्वतःची फसवणूक झाली? उज्ज्वल निकमांच्या सारखा एक प्रतिष्ठित असणारा वकील या राजकारण्यांची तुलना वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्री सोबत करतो. म्हणजे इथल्या न्याय व्यवस्थेला पण कळालंय की आमच्या घटनेची आता फसवणूक झालेली आहे. पण गोवा, महाराष्ट्र यांसारख्या प्रकरणात आमच्या न्याय व्यवस्थेने याच्यावरती कायदा करण्याची सगळ्यात मोठी संधी ही गमावलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की राजकारण राजकारण संपल्यानंतर तुम्ही सत्तेमध्ये गेल्यानंतर सत्ताधाऱ्यांचा आवाज जितका बुलंद पाहिजे तितकाच आवाज विरोधकांचा सुद्धा बुलंद पाहिजे. जर सध्या सत्ताधारी विरोधकांना चिरडण्याचं काम करत आहेत, महाराष्ट्रासारख्या पुरोगामी समजल्या जाणाऱ्या राज्यामध्ये जर विरोधी पक्ष नेताच स्वतःचे दोन तृतीयांश आमदार घेऊन सत्ताधाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसत असेल आणि तुम्ही आम्ही मग कसं काय म्हणू शकतो की आमच्या मतदारांची आज फसवणूक झालेली नाही? मित्रांनो, राज्यसभेच्या सभापतींनी जनता दलाच्या शरद यादव आणि अनवर अली यांना अपात्र केलं का? तर त्यांनी सत्तेच्या विरोधात मतदान केलं आणि पक्षाच्या विरोधात जाऊन मतदान केलं. मात्र वाय एस आरच्या आणि तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी पक्षाच्या विरोधात जाऊन सत्ताधाऱ्यांना मतदान केलं. केवळ आणि केवळ त्यांनी सत्ताधाऱ्यांना मतदान केलेलं आहे म्हणून त्यांच्यावरती अपात्रतेची कारवाई करण्यात आलेली नाही. ही भारतीय राज्यघटनेची फसवणूक आहे आणि निवडणूक आयोगानं आणि न्यायव्यवस्थेनं या सगळ्यावरती मौन धरून बसणं म्हणजेच काय, तर भीष्म द्रोणाचार्यांनी द्रौपदीच्या वस्त्रहरणाला दिलेली मूक संमती आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, जे राजकारणी मेल्यानंतर नरकाचा वकील म्हणून स्वर्गात जायला मागे पुढे बघणार नाहीत ते तुमच्या आमची फसवणूक करतात. हे राजकारणी कसे असतात तर सत्ता येण्या अगोदर मतदारांना आणि घटनेला जवळजवळचे वाटायला लागतात, मात्र निवडून गेल्यानंतर मात्र ही इथली दरिद्री नारायण उपाशी, हे खातात तुपाशी आणि फ्रेंचच्या राणीसारखं भाकर नसेल तर ब्रेड खा अशी यांची वरून मखलाशी चालू झालेली असते. म्हणजे एकंदरीत घटनेची आणि मतदारांची फसवणूक ही दिवसाढवळ्या सुरू झालेली आहे. मग ही थांबवायची असेल तर मतदार म्हणून आम्हाला जागृत झालं पाहिजे. निवडणूक आयोगानं आणि इथल्या न्यायव्यवस्थेनं सत्ताधाऱ्यांच्या पदराखालून बाजूला आलं पाहिजे आणि या देशाची लोकशाही टिकावी असं जर त्यांना वाटत असेल तर न्यायव्यवस्थेनं सगळ्यात पहिल्यांदा याच्यावरती कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि इथल्या मतदारांनी जर करता जागरूकपणानं मतदान केलं, आपला प्रतिनिधी निवडला तर मला वाटत नाही की भारताच्या लोकशाहीची आणि संविधानाची घटनाकारांची कोणीही फसवणूक करू शकेल. आणि शेवटी ही फसवणूक होऊ नये, तुम्ही आम्ही फसू नये. येणाऱ्या निवडणुकीत चांगलं मतदान देऊ आणि घटनाकारांना आणि मतदारांना फसवणाऱ्यांना योग्य जागा दाखवू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.